अडवली? ओय ओय, इकडे इकडे भाऊ. विदाऊट वर्दीची गाडी कस काय अडवली तू? मशीन तुझ्या हातातली दाखव इकडे. खिशात घाल नको, इकडे आण. पळ नको, पळ नको. आता संतोष बांगराकडे जातो, ताण घेऊ नको तुझं घेऊन. कुठं पळतो रे? का पळतोय? विदाऊट वर्दीची गाडी अडवतो का रे? का पळतो? पळू नको राजा, पळू नको. महामार्ग पोलीस सहायता केंद्र हिंगोली, मौजे एलकी. विदाऊट वर्दीची गाडी अडवून विचारपूस ड्रायव्हरला, दंड आहे का, का आहे का शोधण्याकरता. पळून जाते का भाऊ? पळून आले का रे दादा? पळून का आले म्हटलं?
कुठं रोडवर आलोच नाही ना आम्ही.
नाही आले?
नाही.
कॅमेरा आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे.
हो, आलोच नाही ना.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
डायरीत लिहिणं चालू आहे ना.
बरं बरं, व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीत लिहिणं चालू आहे.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो, डायरीत लिहिणं चालू आहे ना.
तुम्हाला म्हणजे परमिशन आहे का?
कोणचं?
विदाऊट वर्दीचं यायला तुम्ही काय तुमचं?
रोडवर आलोच नाही ना.
हो का? माझ्याकडे व्हिडिओ आहे ना.
हो, तर आलोच नाही ना.
व्हिडिओ आहे माझ्याकडे.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
डायरी लिहिणं चालू आहे.
काय नाव काय तुमचं?
डायरी लिहिणं चालू आहे.
तुमचं नाव काय?
मी काय म्हणतात?
तुमचं नाव काय? हात लावायचा नाही अंगाला, दूर.
हात लावत नाही.
हा, दूर दूर.
हो.
नाव काय तुझं?
डायरी लिहिणं चालू आहे आमची.
नाव काय? मशीन कसं काय तुझ्याकडे विदाऊट वर्दीची?
मशीनमध्ये चार्जिंग लावली.
कस काय? हो का?
चार्जिंग लावली तर जमा करून ठेवलं ना.
बर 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 बर.
हो.
कुणीच अधिकारी नाही इथं तर. अधिकारी कुणीच नाही. किती दिवस लुटमार करायची अशी महाराष्ट्रामध्ये राहून?
हा?
किती दिवस लुटमार करायची अशी तुम्हाला?
नाही करत आम्ही.
मग?
कायद्याप्रमाणे केसेस करतो.
हा, कुणा अधिकार दिला तुम्हाला?
कोण?
कायद्याप्रमाणे केसेस करायला तुम्हाला अधिकार कुणा दिला?
आमची नेमणूक झाली आहे ना.
मग तुमचं काय आयडी कार्ड वगैरे काही?
हे की?
दाखवा, आयडी कार्ड दाखवा तुमचं. आयडी कार्ड तुमचे काय पोस्ट आहे तुमची?
ड्रेसच आहेत आमच्याकडे. तेव्हा ड्रेस.
पोस्ट तुमची, पोस्ट दाखवा, आयडी कार्ड दाखवा.
आमच्याकडे ड्रेसच आहे.
तुमचं आयडी कार्ड दाखवा.
आमच्याकडे ड्रेसच आहे दादा.
आयडी कार्ड दाखवा तुम्ही. विदाऊट वर्दीचं कसं काय तुम्ही गाडी थांबवू शकता?
गाडी थांबवली नाही तुमची.
मग काय केलं मग?
आम्ही इकडे आलो.
हा, ही गाडी नाही थांबवली तुम्ही?
नाही थांबवली.
मग स्वतः मी थांबलो का?
तुम्ही थांबले.
असं का? बर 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 बर, असं आहे का? तो कुठे गेला दुसरा पळायला? गरज नाही म्हणजे कस काय गाडी अडवली मग? हा, नाही अडवली?
नाही.
हो का?
दंड सुद्धा चेक केलं नाही.
हा, करा ना, दंड चेक करा. तुम्हाला अधिकार कुठं दिला पण?
कोण?
तुमच्या अंगावर वर्दी नाही, काही नाही, तुम्ही आयडी दाखवत नाही.
गाडी घेण्यासाठी आणतो.
हो का?
हा.
सत्य लेकरा शपथ तुझ्या?
हो.
तुझ्या लेकरा शपथ?
व्यवस्थित बोला.
तुझ्या लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ, तू फक्त गाडीसाठी आला होता. देवा शपथ, देवा शपथ, फक्त गाडी अडवा, तू फक्त रोडवर गाडी पाहायसाठी आला होता भाऊ.
हो, हो.
बरोबर ना?
आमची गाडी.
तुझ्या देवा शपथ, लेकरा शपथ, तुझ्या लेकरा शपथ. मी तरी माझ्या लेकरा शपथ घालतो. तू गाडी अडवली माझी, माझ्या गाडीत दंड विचारला, मशीन आणा पाठवलं, बरोबर?
नाही, नाही.
त्यानंतर मशीन घेऊन आला. आलं का लक्षात?
नाही, काहीच.
तुझा सुद्धा व्हिडिओ आहे.
हो, हो,
हा, चाललोय आता संतोष दादा भांगराकडे जातो.
दादाकडे गेले चालते.
बरं का? ठीक आहे.
दादा.
काय इथून फोन करू आता दादाला?
लावा ना, हो, लावा दादा.
येथून लावू? लावू का? पहिले दादाला व्हिडिओ सेंड करतो, लावतो. इथंच आहे मी, इथंच बोलवतो आता दादा, थांब.